हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा एज्युकेटर अरविंद आणि तुमचं स्वागत आहे ग्लोबल ऑनलाईन मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र tait दोन हजार पंचवीस साठी महत्त्वाचा असा असणारा general knowledge and current affairs म्हणजेच सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या विषयातून इतिहास या विषयातील काही महत्त्वाचे एमसीक्यू आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांचे उत्तर आणि उत्तरांचं स्पष्टीकरण सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण आज डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण याच्यामधून तुमची इतिहास या विषयाची परिपूर्ण तयारी होण्यासाठी मदत होणार आहे. आणि ग्लोबल ऑनलाईनला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण ही सिरीज जी आहे ती अशीच चालू राहणार आहे. कारण महाराष्ट्र tait दोन हजार पंचवीस चा संपूर्ण सिलेबस आपण एमसीक्यूच्या माध्यमातून या सिरीजमध्ये कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र tait दोन हजार पंचवीस साठी जी टेस्ट सिरीज आहे ती ग्लोबल ऑनलाईन मध्ये आम्ही सुरू केलेली आहे. या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला मॉक टेस्ट दिल्या जातात. या मॉक टेस्ट ज्या असणार आहेत त्या सेक्शन वाईज आणि फुल सिलेबस मॉक टेस्ट असतील. या मॉक टेस्टमध्ये तुम्हाला प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती त्यांच्या स्पष्टीकरणासह दिली जातील आणि या ज्या मॉक टेस्ट आहेत ॲज पर एक्झामच्या पॅटर्ननुसार असणार आहे. त्याच्यानंतर या एक्झामला सामोरं जाताना तुमचं जे टाइम मॅनेजमेंट आहे ते टाइम मॅनेजमेंट इथे परफेक्ट करण्यासाठी या मॉक टेस्ट खूप महत्त्वाच्या ठरणार आहे. या टेस्ट सिरीजला जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तिथेही ग्लोबल ऑनलाईन ॲपमध्ये तुम्ही ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या प्रश्नांना. गुप्त काळाला भारतीय कलाक्षेत्रातील सुवर्णयुग का म्हणतात? आपल्याला ऑप्शन इथे दिले आहेत खडकात कोरीव स्थापत्य विकास, स्तूप निर्मितीचा विस्तार, मंदिर स्थापत्याची सुरुवात, परकीय शैलीचा प्रभाव. The Gupta period is known as the golden age of Indian art because of. तर मित्रांनो, गुप्त काळामध्ये म्हणजेच इसवी सन तीनशे वीस ते पाचशे पन्नास मध्ये हिंदू मंदिरं, चित्रकला आणि शिल्पकलेत अपूर्व प्रगती झाली, म्हणून हा काळ सुवर्णयुग म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, मंदिर स्थापत्याची सुरुवात. खालीलपैकी कोणत्या राजाने पारसिकांशी, इराणीय लोकांशी युद्ध केले? Which of the following king fought with Parsikas? इथे आपल्याला ऑप्शन दिले आहेत वाक्पती राजा, यशोवर्मन, मनोरथवर्मन, भोगवर्मन. तर मित्रांनो, यशोवर्मन हा कन्नौजचा राजा होता. इसवी सन सातव्या शतकाच्या मध्यामध्ये तो अस्तित्वात होता. गोंडबाहो या काव्यात त्याच्या पराक्रमाचे वर्णन केलेले आहे. त्याने दक्षिण भारतात मोहीम करून पारसिक म्हणजे पार्शियन लोकांशी युद्ध केले आणि पश्चिम घाटातील प्रदेशातून खंडणी वसूल केली होती. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, यशोवर्मन. आठव्या शतकाच्या सुरुवातीपासून कोणते समुद्री शक्ती म्हणून सर्वात प्रभावशाली ठरले? From the beginning of eighth century A D, which of the following became the most powerful maritime power?
इथे आपल्याला ऑप्शन दिले आहेत अरब, युरोपियन, रोमन, वरीलपैकी कोणतेही नाही. तर मित्रांनो, इसवी सन आठव्या शतकाच्या सुरुवातीपासून अरब लोक जगातील प्रमुख समुद्री व्यापारी बनले. त्यांनी भारतीय उपखंडातील मोठ्या भागातील व्यापारावरती वर्चस्व मिळवले. विशेषतः इसवी सन सातशे नंतर त्यांनी भारतीय व्यापाऱ्यांना अरबी समुद्र आणि हिंद महासागरातील व्यापारात मागे टाकले. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, अरब. लीलावती हे ग्रंथ कोणत्या शास्त्रज्ञाने लिहिले? Which of the following wrote Lilavati? इथे ऑप्शन दिले आहेत आपल्याला भास्कराचार्य, मुंजाळ, नागार्जुन आणि कालिदास. तर मित्रांनो, लीलावती हा गणिताचा ग्रंथ भास्कराचार्य यांनी इसवी सन अकराशे चौदा ते अकराशे पंच्याऐंशी मध्ये लिहिला. हा ग्रंथ त्यांच्या कन्येच्या नावावरती आहे. यात गणिताच्या मूलभूत संकल्पना, व्याजाची गणना, क्षेत्रफळ व इतर गणितीय नियम सोप्या भाषेत दिलेले आहेत. त्याच्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, भास्कराचार्य. खालीलपैकी कोणत्या राजाने सत्यश्रय, पुरुरण पराक्रम, वल्लभ आणि पृथ्वी वल्लभ अशा उपाध्या धारण केल्या? Which of the following took up titles such as Satyashraya, Pururan Parakram, Vallabh and Prithvi Vallabha? इथे ऑप्शन दिलेत आपल्याला पुलकेशीन पहिला, कीर्तिवर्मन पहिला, मंगलेश आणि पुलकेशीन दुसरा. तर विद्यार्थी मित्रांनो, कीर्तिवर्मन पहिला इसवी सन पाचशे सहासष्ट ते पाचशे अठ्ठ्याण्णव हा चालुक्य राजवंशाचा राजा होता. त्याला वातापीचा प्रथम निर्माता असेही संबोधले जाते. त्याने सत्यश्रय, पुरुरण पराक्रम, वल्लभ आणि पृथ्वीवल्लभ अशा गौरवपूर्ण उपाध्या धारण केल्या होत्या. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, कीर्तिवर्मन पहिला. पुढीलपैकी कोणत्या सिंधू संस्कृती स्थळावर टेरेसयुक्त प्रेक्षक दीर्घा असलेले स्टेडियम आढळते? Which of the following Indus Valley site gives evidence of structure of stadium with terrace stands? इथे आपल्याला ऑप्शन्स दिलेत हडप्पा, कालीबंगन, धोलावीरा आणि लोथल. तर विद्यार्थी मित्रांनो, गुजरातमधील कच्छमध्ये स्थित धोलावीरा हे सिंधू संस्कृतीचे एक प्रमुख स्थळ असून येथे सुमारे पंधराशे वर्षांची सांस्कृतिक सातत्याची साखळी आढळते. सुमारे इसवी सन पूर्व तीन हजार ते इसवी सन पूर्व पंधराशे पर्यंत. येथे आढळलेली एक वास्तू स्टेडियम सदृश्य वाटते, ज्यात टेरेसयुक्त प्रेक्षक दीर्घा आहे. हे सिंधू संस्कृतीतील एक अद्वितीय वास्तुरचनेचे उदाहरण मानले जाते. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, धोलावीरा.
गोंडवाना राज्यावर खालीलपैकी कोणते शासक राज्य करत होते? The kingdom of Gondwana was ruled by which of the following rulers? Option आहेत दलपत शाह, राणी दुर्गावती, आसफ खान आणि संग्राम शाह. तर मित्रांनो, गोंडवाना हे मध्य भारतातील एक स्वतंत्र राज्य होते. राणी दुर्गावती इसवी सन पंधराशे चोवीस ते पंधराशे चौसष्ट या गोंडवाना राज्याच्या प्रसिद्ध शासिका होत्या. त्यांनी नर्मदा खोरे, विदर्भाचा भाग आणि मध्य प्रदेशातील काही भागांवरती राज्य केले. पंधराशे चौसष्ट मध्ये मुघल सम्राट अकबराच्या सेनापती आसफ खानशी लढताना त्या शहीद झाल्या. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, राणी दुर्गावती. बौद्ध धर्माच्या शाखांना काय म्हणतात? What are the branches of Buddhism generally called? इथे आपल्याला ऑप्शन दिलेत थेरवाद, महायान, वरीलपैकी दोन्ही आणि यापैकी नाही. तर मित्रांनो, बौद्ध धर्म मुख्यतः दोन प्रमुख शाखांमध्ये विभागलेला आहे. पहिला आहे थेरवाद, याला मोठ्यांचे धर्मशास्त्र, स्कूल ऑफ एल्डर्स म्हणतात. महायान याला महान वाहन, the great vehicle असं म्हणतात. या दोन्ही शाखा आजही अस्तित्वात असून दक्षिण व दक्षिण पूर्व आशियात थेरवाद आणि चीन, जपान, तिबेटमध्ये महायान पद्धत प्रचलित आहे. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, वरील दोन्हीही. चीनी प्रवासी भारतात का आले? Why the Chinese travellers primarily visited India? Option आहेत कारण भारतीय राजांनी आमंत्रण दिले होते, कारण त्यांना भारतीय संस्कृतीचा अभ्यास करायचा होता, कारण त्यांना बौद्ध धर्मात रस होता, कारण ते भारतात राहण्यास इच्छुक होते. तर मित्रांनो, बौद्ध धर्माच्या प्रचारानंतर चीनी प्रवासी भारतात बौद्ध धार्मिक ग्रंथ मिळवण्यासाठी आणि पवित्र स्थळांचे दर्शन घेण्यासाठी आले होते. प्रसिद्ध चीनी प्रवासी हेनसांग, फाहन आणि इत्सिंग हे बौद्ध धर्माच्या अभ्यासासाठी भारतात आले होते. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, कारण त्यांना बौद्ध धर्मात रस होता. कोणती लेणी मुंबई हार्बरमध्ये कोरलेली आहे? Which of the caves are series of sculpted caves situated at Mumbai harbour? इथे ऑप्शन्स आहेत अजंठा, वेरूळ, एलिफंटा आणि बदामी. तर मित्रांनो, एलिफंटा लेणी जी मुंबईजवळच्या घारापुरी बेटावरती आहे, ह्या पाच हिंदू व दोन बौद्ध लेण्यांचे संकुल आहे. येथील प्रमुख शिवलेणीत त्रिमुखी शिव हे उत्कृष्ट शिल्पकलेचे उदाहरण आहे. ही लेणी युनेस्कोने एकोणावीसशे सत्त्याऐंशी मध्ये जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेली आहे. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, एलिफंटा. संगम साहित्याला पाठबळ देणारे शासक कोण होते? Which ruler were the patrons of Sangam literature? Options आहेत पांड्य, चंदेल, नायक आणि सोलंकी. तर विद्यार्थी मित्रांनो, संगम साहित्य हे तमिळ भाषेतील प्राचीनतम साहित्य आहे. याचे केंद्र मदुराई होते आणि ते पांड्य राजांच्या आश्रयाखाली विकसित झाले.
हे साहित्य प्रेम, युद्ध, व्यापार, राज्यकारभार आणि दुःख यावरती आधारित आहे. त्यामुळे ऑप्शन अ पांड्य येथे करेक्ट आन्सर असेल. अलेक्झांडर व पोरस यांच्यात कोणत्या ठिकाणी युद्ध झाले होते? In which region Alexander and Porus fought a battle? Option आहेत दिल्ली, पानिपत, हायडस्पीस आणि तराईन. तर मित्रांनो, हायडस्पीसचं युद्ध इसवी सन पूर्व तीनशे सव्वीस मध्ये अलेक्झांडर व राजा पोरस यांच्यामध्ये झेलम नदीच्या काठी आधुनिक पाकिस्तानामध्ये झाले होते. हे युद्ध अलेक्झांडरने जिंकले. यामुळे भारतीय उपखंडात ग्रीक राजकीय आणि सांस्कृतिक प्रभाव स्थापन झाला. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क हायडस्पीस. सारनाथ स्तंभावरील सिंहशिल्प कोरण्यासाठी कोणत्या साहित्याचा वापर केला गेला होता? Which material was used to carve lions placed on top of Sarnath pillars? Option आहेत दगड, काच, तांबे आणि लोह. तर मित्रांनो, सारनाथ येथील अशोक स्तंभावर असलेले सिंहशिल्प संपूर्णपणे चुनखडीच्या दगडात कोरलेले आहे. हे शिल्प इसवी सन पूर्व दोनशे पन्नासच्या सुमारास सम्राट अशोकाने बनवले होते. भारताने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे शिल्प राष्ट्रीय चिन्ह म्हणून स्वीकारले. त्यामुळे ऑप्शन अ दगड याचं योग्य उत्तर आहे. गौतम बुद्धांनी सारनाथ येथे पहिले प्रवचन देताना कोणती मुद्रा धारण केली होती? In which mudra did Gautam Buddha deliver his first sermon at Sarnath? Options आहेत धर्मचक्र मुद्रा, अभय मुद्रा, ध्यान मुद्रा आणि भूमिस्पर्श मुद्रा. तर विद्यार्थी मित्रांनो, गौतम बुद्धाने बोधी प्राप्तीनंतर सारनाथ येथील मृगदावात आपल्या अनुयायांना पहिलं प्रवचन दिलं होतं. हे प्रवचन धम्मचक्र प्रवर्तन म्हणून ओळखले जाते. धर्मचक्र मुद्रा ही त्या क्षणांचं प्रतीक आहे आणि ती ज्ञानप्रदानाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे धर्मचक्र मुद्रा ऑप्शन अ त्याचं योग्य उत्तर आहे. ऋग्वेदातील कोणता देव देवतांशी मानवांचे दुवा म्हणून कार्य करत असे? Which of the following Rigvedic gods acted as intermediary between the gods and people? Option आहेत इंद्र, वरुण, मरुत आणि अग्नी. तर विद्यार्थी मित्रांनो, ऋग्वेदामध्ये अग्निदेवाला अत्यंत महत्व आहे. त्याच्या नावाने सुमारे दोनशे सुक्ते आहेत. अग्नी हा यज्ञामध्ये आहुती देवापर्यंत पोहोचवतो असे मानले जात होते, म्हणून तो देव व मानव यांच्यातील दुवा मानला जातो. अग्नी हा प्रमुख यज्ञीय देव मानला जातो. त्याच्यामुळे ऑप्शन ड अग्नी याचं योग्य उत्तर आहे. प्रयाग प्रशस्ती शिलालेख कोणाशी संबंधित आहे? The Prayag Prashasti inscription is associated with which one of the following? Options आहेत महापद्मनंद, कनिष्क, चंद्रगुप्त द्वितीय आणि समुद्रगुप्त. तर मित्रांनो, प्रयाग प्रशस्ती हा शिलालेख प्रसिद्ध कवी हरिसेनाने लिहिलेला असून तो अलाहाबादच्या अशोक स्तंभावर कोरलेला आहे. यामध्ये समुद्रगुप्ताच्या युद्ध विजयांचे आणि त्याच्या साम्राज्य विस्तारांचे गौरवगान आहे. समुद्रगुप्ताला गुप्ता साम्राज्याचा सर्वात पराक्रमी राजा मानलं जातं. त्याच्यामुळे ऑप्शन ड समुद्रगुप्त याचं योग्य उत्तर आहे.
गुप्त राजांनी ज्या चांदीच्या नाण्यांची निर्मिती केली त्यांना काय म्हणतात? The silver coins issued by the Gupta were called. Option आहेत रूपक, कर्षापण, दिनार आणि पण. तर विद्यार्थी मित्रांनो, गुप्त राजांच्या गुप्ता काळातील चांदीची नाणी रूपक म्हणून ओळखली जात होती, तर त्यांचे सुवर्ण नाणे दिनार होते. ही नाणी त्या काळातील आर्थिक प्रगतीचे प्रतीक होते. त्याच्यामुळे ऑप्शन अ रूपक याचं योग्य उत्तर आहे. गुप्त शिलालेखामध्ये लिच्छवी दोहित्र असे कोणाला संबोधले जाते? In Gupta inscription who has been called Licchavi Dohitra? Options आहेत चंद्रगुप्त प्रथम, समुद्रगुप्त, चंद्रगुप्त द्वितीय आणि स्कंदगुप्त. तर विद्यार्थी मित्रांनो, लिच्छवी दोहित्र म्हणजे लिच्छवी राजघराण्याचा नातू. समुद्रगुप्ताला हे संबोधन मिळाले कारण त्याची आई लिच्छवी घराण्यातील होती. त्याच्या पित्याने चंद्रगुप्त प्रथमने लिच्छवी राजकन्येशी विवाह केला होता. त्याच्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब समुद्रगुप्त. हुनांनी भारतावर आक्रमण कुणाच्या काळात केले? The Huns invaded India during the reign of. Options आहेत चंद्रगुप्त द्वितीय, कुमारगुप्त, स्कंदगुप्त आणि बुद्धगुप्त. तर विद्यार्थी मित्रांनो, इसवी सन चारशे पंचावन्नच्या सुमारास हुनांनी भारतावर हल्ला केला होता. स्कंदगुप्ताने त्यांचा प्रतिकार करत त्यांचे आक्रमण परतवून लावले. त्यामुळे त्यांची कारकीर्द ऐतिहासिकदृष्ट्या महत्वाची आहे. त्याच्यामुळे ऑप्शन क स्कंदगुप्त या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. अशोकाला बौद्ध धर्म स्वीकारण्यासाठी प्रेरणा कोणी दिली? Who among the following influenced Ashoka to adopt Buddhism? इथे ऑप्शन दिलेले आहेत विष्णुगुप्त, उपगुप्त, ब्रह्मगुप्त आणि चंद्रगुप्त. तर उपगुप्त हा एक बौद्ध भिक्षू होता. कलिंग युद्धानंतर अशोकाला मानवी दुःखांची जाणीव होऊन त्याने बौद्ध धर्म स्वीकारला. उपगुप्ताने त्याला धम्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली. त्याच्यामुळे ऑप्शन ब उपगुप्त याचं योग्य उत्तर आहे. चाणक्य कोणत्या सम्राटाचा मुख्य सल्लागार होता? Chanakya was the chief of adviser of which ruler? Option आहेत अशोक, हर्षवर्धन, चंद्रगुप्त मौर्य आणि कनिष्क. तर विद्यार्थी मित्रांनो, चाणक्य उर्फ कौटिल्य किंवा विष्णुगुप्त हे चंद्रगुप्त मौर्यांचे मार्गदर्शक व सल्लागार होते. त्यांनी अर्थशास्त्र हे राज्यशास्त्रावरील महत्त्वाचे ग्रंथ रचले. चाणक्याच्या सहाय्याने चंद्रगुप्ताने साम्राज्याची स्थापना केली होती. त्याच्यामुळे ऑप्शन क चंद्रगुप्त मौर्य याचं योग्य उत्तर आहे. सत्यमेव जयते हा शब्द कोणत्या ग्रंथातून घेतलेला आहे? The word Satyameva Jayate is taken from. Options आहेत यजुर्वेद, मुंडक उपनिषद, अथर्ववेद आणि सामवेद. तर विद्यार्थी मित्रांनो, सत्यमेव जयते, सत्याचा विजय होतो हा वाक्यांश मुंडक उपनिषदाच्या तिसऱ्या अध्यायातील श्लोक तीन एक सहा मधून घेतलेला आहे. हा शब्द भारतीय राजचिन्हाखाली लिहिलेला आहे. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब मुंडक उपनिषद. खालीलपैकी कोणती गोष्ट हडप्पा संस्कृतीच्या उत्खननात आढळून आलेली नाही?
Which among the following has not been found in excavation of Harappan sites? Option आहेत नाले व विहिरी, किल्ला, जलाशय, शिखर असलेली मंदिरं. तर विद्यार्थी मित्रांनो, हडप्पा संस्कृती ही नगरी स्थापत्यात प्रगत होती. नाले, विहिरी, किल्ले आणि जलाशय यांचे पुरावे येथे सापडतात. मात्र शिखर असलेली मंदिरे म्हणजे आधुनिक हिंदू मंदिरासारखी रचना ही त्या काळात आढळून आलेली नाहीये. त्यामुळे ऑप्शन ड शिखर असलेली मंदिरे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बाराबार गुहा या मौर्य काळात बांधण्यात आलेल्या गुहा कोणत्या पंथासाठी समर्पित होत्या? The Barabar caves built during the Mauryan period were dedicated which sect? Option आहेत बौद्ध, जैन, आजीविक आणि हिंदू. तर विद्यार्थी मित्रांनो, बाराबर गुहा इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात सम्राट अशोकाच्या काळात बांधल्या गेल्या. आजीविक पंथासाठी त्या समर्पित होत्या, जे बौद्ध व जैन पंथाच्या समकालीन प्रतिस्पर्धी होते. या गुहा भारतातील सर्वात प्राचीन खडकात कोरलेल्या गुहांमध्ये गणल्या जातात. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क आजीविक. कुशाण साम्राज्याच्या काळात ग्रीक प्रभाव असलेली कोणती कला शैली विकसित झाली? Which school of art developed under the Kushans showing Greek influence? Option आहेत अमरावती, गांधार, मथुरा आणि पाळ. तर विद्यार्थी मित्रांनो, गांधार कला इसवी सन पहिले ते तिसरं शतक ही कुशाण काळात बहरली आणि यामध्ये ग्रीक रोमन प्रभाव स्पष्ट दिसतो. बुद्धांच्या मूर्तीमध्ये मानवी वैशिष्ट्यांची वास्तववादी मांडणी यामध्ये दिसते. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब गांधार. खालीलपैकी कोणते गांधार कला शैलीचे वैशिष्ट्य आहे? Which of the following is a feature of Gandhara art? Option आहेत द्रविड मंदिर शैली, पार्शियन प्रभाव, ग्रीक शैलीतील बुद्धमूर्ती, खडकात कोरलेल्या गुहा. तर विद्यार्थी मित्रांनो, गांधार कलामध्ये बुद्धांच्या कुरळ्या केसांचे, वाहत्या वस्त्रांचे, वास्तववादी शरीरबंधाचे चित्रण केलेले आहे, जे इंडो ग्रीक प्रभावाचे संकेत होते. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क ग्रीक शैलीतील बुद्धमूर्ती. भाजा व कार्ले येथील खडकात कोरलेली चैत्यगृहे कोणत्या काळातील आहे? The rock cut Chaitya halls of Bhaja and Karle belong to which period? Option आहेत मौर्य, सातवाहन, गुप्त आणि वैदिक. तर विद्यार्थी मित्रांनो, भाजा व कार्ले येथील बौद्ध चैत्यगृहे सातवाहन काळात म्हणजेच इसवी सन पूर्व दोन ते इसवी सन दोन शतक यामध्ये बांधण्यात आली आणि त्या उपासनेसाठी वापरल्या जायच्या. त्याच्यामुळे ऑप्शन ब सातवाहन याचं योग्य उत्तर आहे. अमरावती कलाशैलीचा प्रसार कोणत्या राजवंशाने केला? Which dynasty is credited with the expansion of the Amravati school of arts? Option आहेत सातवाहन, कुशाण, चालुक्य आणि मौर्य.
तर अमरावती शैली जी बारकाईने कोरलेल्या बुद्ध शिल्पांसाठी प्रसिद्ध आहे, सातवाहन काळात इसवी सन पूर्व दुसरं शतक ते इसवी सन पूर्व तिसरं शतक आंध्र प्रदेशात ही बहरली गेली होती. त्याच्यामुळे ऑप्शन अ सातवाहन याचं योग्य उत्तर आहे. भारतातील खऱ्या मंदिराची सुरुवात कोणत्या कालखंडात झाली? The first true temple in India were built during which period? Option आहेत सिंधू संस्कृती, मौर्य, गुप्त आणि चोळ. तर मित्रांनो, गुप्ता काळामध्ये इसवी सन चार ते सहावं शतक मध्ये खडकात कोरलेले नव्हे तर बांधकाम केलेल्या मंदिराची सुरुवात झाली. शिखर, कोरीव भिंती ही त्याची वैशिष्ट्ये होती. त्याच्यामुळे ऑप्शन क गुप्त याचं योग्य उत्तर आहे. गुप्त काळातील सर्वात प्राचीन हिंदू मंदिर कोणते मानले जाते? Which Gupta temple is considered the earliest surviving Hindu temple? Option आहेत कैलास मंदिर एलोरा, दशावतार मंदिर देवगड, चोर मंदिर महाबलीपुरम आणि सूर्य मंदिर कोणार्क. तर मित्रांनो, इसवी सन पाचशेच्या सुमारास बांधलेले दशावतार मंदिर हे विष्णूंना समर्पित असून उत्तर भारतीय मंदिर स्थापत्य शैलीचे आद्य उदाहरण हे मानले जाते. त्यामुळे ऑप्शन ब दशावतार मंदिर देवगड याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, हे होते महाराष्ट्र tait दोन हजार पंचवीस मधील सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या विषयातील इतिहास या टॉपिकवरील महत्त्वाचे एमसीक्यू. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आमची जी टेस्ट सिरीज सुरू झाली आहे या टेस्ट सिरीजला जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तिथेही ग्लोबल ऑनलाईन ॲपमध्ये तुम्ही ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण ही जी सिरीज आहे ती अशी सुरू राहणार आहे आणि तुमची एक्झाम पर्यंत एक्झामची जी तयारी आहे ती एमसीक्यूच्या माध्यमातून मी करून घेणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक्झामचं प्रिपरेशन करत राहा. Thank you.